फेब्रुवारी महिना सुरू झालाय. थंडी बरीचशी ओसरली आहे, ऊनही अजून एवढं वाढलेलं नाही, म्हणजे वातावरण एकदम फिफ्टी फिफ्टी आहे. बाहेर फिरायला जाण्यासाठीचा बेस्ट सीझन. तुम्हाला फिरायची हौस असेल तर तुम्हाला काही बेस्ट ऑप्शन सांगते. महाराष्ट्रातलं एखादं ठिकाण जर तुम्हाला सांगायचं झालं तर नाशिकमध्ये सध्या वार्षिक सुला फेस्ट सुरू आहे. अत्यंत सुंदर अशा सुला वाईनयार्डमध्ये संगीत, वाईन आणि गॉर्मेट फूडचा हा उत्सव सुरू आहे. फूडी असाल तर तुम्ही इथे नक्की जाऊ शकता. राज्याबाहेर जायचा प्लॅन असेल तर गुजरातमध्ये कच्छचा रण महोत्सव सुद्धा पंधरा मार्चपर्यंत सुरू आहे. तिथल्या पांढऱ्या वाळवंटात पारंपरिक संगीत, नृत्य, कला आणि स्थानिक खाद्यसंस्कृती यांचा तुम्ही आनंद घेऊ शकता. जैसलमेरमध्ये सुद्धा डेझर्ट फेस्टिवल सुरू आहे. थरच्या वाळवंटात उंटावरून फिरण्यासाठी हे दिवस बेस्ट आहेत असं म्हटलं जातं. त्यानंतर दार्जिलिंगमध्ये कांचनजंगावर होणारा सूर्योदय टायगर हिलवरून जर तुम्ही पाहिला तर या महिन्यातला तो तुमचा सर्वात सुंदर क्षण असेल. त्यासाठी हा महिना एकदम उत्तम आहे. तिथल्या हिमालयन रेल्वेतून प्रवास करणं तर मग विचारायलाच नको. या चार ऑप्शनपैकी एक तुम्ही नक्की सिलेक्ट करा, मस्त प्लॅन करा आणि हे ऑप्शन आवडले असतील तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा.